मित्रांनो, आपण कंप्लीट 7ला गाडी उतरवतोय, 7:05 झाले. जे कस्टमर होते काही टोकनवाले, 2 कस्टमर मागे राहिलेले आहेत. आपण त्यांना फोन पण केला. आपण सगळ्यांना 7चा टाईम दिलेला असतो, कारण की बाकी कस्टमर आलेले आहेत. मग एका कस्टमरसाठी आपल्याला थांबवता येत नाही गाडी, कारण की बाकी सगळे 7 वाजेपर्यंत आलेले असतात. मग 1-2 कस्टमरसाठी आपल्याला गाडी थांबवता येत नाही. हे बघा बच्चे झेंडे. हे बघा मित्रांनो, उपाशी बच्चे आहेत, तुम्ही पाहू शकतात बच्चेची पोझिशन. हे बघा, पाय भरले, शिवाजी दाबला गेला. हे बघा अजमेरामध्ये कलर, कोंडा कलर अजमेरामध्ये, शिरोईमध्ये बघा. हा गुजरीमध्ये, हा कोटामध्ये, चारी जाती तुम्हाला दाखवले, गुजरी, कोटा, शिरोई. तो अजमेरा बघा तिकडे परत उतरला. हा एक अजमेरीमध्ये उतरला. हे बघा, ही पहाटे वाटतं. हा कोटा, हा काढा ना, तुम्हाला जे पटेल धरा ना. हे बघा, हे बघा कोटामध्ये एक नंबर वस्तू धरली दादांनी. ही शोकवाले,
एवढा कुठे आलोच मग कुठं आला थोडा थोडा इधरला टाक.
हे शोकचा बकरा मित्रांनो बघा. हे बघा, हे बघा, हे इकडं बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, मग बघा बच्चे, उपाशी बच्चे. हे बघा, पाहू शकता तुम्ही उपाशी बच्चे. हे बघा, हे बघा, हे बघा दादा बच्चे. हे बघा, इसको सीधा करी वाले को बच्चे बघा, 2 मिनटं भाऊ. हे बघा बच्चे, चालू गाडी उतरली आहे, बच्चे भुके आहेत, बच्च्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे. हे बघा सगळे बच्चे तुम्हाला बांधून देतोय, पूर्ण कलरमध्ये बच्चे, एकदम चमकचे बच्चे. ओ व्हाईट वाले को करणार. हे बघा, हे बघा बच्चांची क्वालिटी वगैरे. हे एक दोन आहे थोडं, पण ते क्वालिटीचं बच्चा म्हणून बांधलेलं आहे. तुम्ही म्हणशाल तर आपण सोडून देऊ ते, काही टेन्शन नाही. हे बघा सगळे चमकचे बच्चे आहेत. पुढून चेहरे बघा, सगळे कलरमध्ये बच्चे बांधले, एक पण पोटाचा बांधलेला नाही. हे बघा आणि जर आता बाकी हे बघा मित्रांनो, टोटल 18 नगाचा सौदा आहे. इथं दावणी 17 आहे. एक भाऊ सांगितलं तुला जे पटेल तिकडनं काढून आणा या बच्च्यामधून. बच्चे बघा सगळे कलर बाद बच्चे काढलेले आहेत. हे बघा काही मोठे बच्चे पण गाडीत भरताना पण तुम्हाला दाखवतो मी. माऊली कुठलं गाव? गाव जळगाव प्रॉपर का? बरं, जो दाम घेता तोच सांगा. काय 6700.
6700.
क्वालिटी आवडली? हां चालतं, ठीक आहे मित्रांनो. 6700मध्ये बोकड घेतलेले. टोकन किती टाकलं होतं? टोकन टोकन तुमच्या मुलाला शिरा टोकन टाकलं त्या भाऊने. कुठं होतं भाऊ? हा मित्रांनो, त्यांना भाऊला येऊ देतो. हा भैया इकडे. मित्रांनो त्या भाऊला विचारू आपण, या दादांना माहिती नाही टोकनचं. टोकन किती टाकलं होतं? हा 3000.
3000.
केव्हा टाकलं होतं?
मागच्या गुरुवारी.
मागच्या गुरुवारी. ठीक आहे भाऊ, माल भेटला व्यवस्थित? हां, काही नाराजगी वगैरे? चालतं. हे बघा मित्रांनो, बच्चे भुके बच्चे आहेत, काही खाल्ले नाही बच्चांनी, जसं गाडीतून उतरले तसे दिलेले आहेत. मित्रांनो हे बघा कलरमध्ये बच्चे दिलेले भाऊला. कसा होता आपला सौदा? 6,700चा हा ना? 6,700चा होता. टाका बच्चे, टाका घ्या, टाका भाऊ. हे बघा बच्चा कसं दिले. आता हे पट्टे असते मित्रांनो सरसकट. याच्यात बघा हे मोठं बच्चं पण आहे 8000चं असं या. पण मग कसं आहे, बाकी छोटं मोठं सगळं बच्चे आपण त्यांना दिलेले आहेत. बट भाऊ आले का? हां आहे का?
बरोबर.
बरं हे बघा मित्रांनो, इथून गाडी लावून दिली जळगावसाठी. हे बघा शिरसोली ना, जळगाव शिरसोली. हां हे बघा जळगाव शिरसोलीमध्ये. हे बघा मग असं पण बच्चा बरं 6700ला बारीक पण दिले आपण, असं नाही की मोठं दाखवू तुम्हाला, बारीक पण दाखवू. हे बघा हे पण दिलेले मित्रांनो, व्यवहार आपला इथं एकदम पाणीसारखा व्यवहार आहे. भाऊचा सौदा नाही झाला असता, आपण त्यांचं 3000 रुपये टोकन त्यांना वापस केलं असतं. आता त्या गाडीमध्ये 30 बच्चे आहेत, ते पण ह्याच रेंजचे बरं, 600-700मध्ये. त्यांनी पण व्हिडिओ बघायचा. हां, कसं नाही तर असं नको व्हायला पाहिजे की आम्हाला असे दिले, त्यांना कसे दिले, असा विषय नको व्हायला पाहिजे. हे बघा साहेब, तुम्ही पण व्हिडिओ बघा. 600-700मध्ये तुमच्या रेटमध्ये यांना पण दिलेले. हे बघा, हे बच्चं बघा मित्रांनो. ते दादा इथं नव्हते, त्यांना आपण पूर्ण माल टाकून दिलेला आहे. त्यांचे बच्चे तिकडे आहेत मोठ्या आपल्या गाडीमध्ये, याच्यात ट्रान्सफर करू तेव्हा तुम्हाला ते पण दाखवू. हां, त्यांचे बच्चे ते दादा इथं नाही आहेत, हे दादा इथं आहेत. इथं राहून यांना 6700मध्ये आपण असे बोकड दिले आणि ते इथं नाही आहेत, त्यांना आपण बघा 600-700मध्ये कसे बोकड दिले. हे बघा, हे मोठे पण छोटे पण, हे बघा सगळे बच्चे मित्रांनो, काय टेन्शन नाही. बच्चे फक्त विषय काय, आज बच्च्याचा क्वालिटीचे चमकचे बच्चे एक नंबर. बरंच जण फक्त वजन पाहता, वजन पाहता मित्रांनो, क्वालिटी पण पाहायची है ना. वजन काय, कटिंगचा बोकडचं वजन चांगलं भरतं, पण त्यापेक्षा पालतूचा बोकड महाग असतो कटिंगच्या बोकडपेक्षा. आता बघा, हा बच्चे मोठा आपण चांगलं दिलं यांना बच्चं बघा, 17 किलो, 17-18 किलोचं बच्चं आहे ते. हे कमी आहे थोडं, 15 किलो भरेल, 14-15 किलोचं भरेल इकडचं आहे. हे बारीक हे बघा, हे बारीक बच्चे भरपूर 14-15 किलोचं. त्याच्यात अजून एखादी आवड आहे वाटतं पाठ. हे बघा, नाही तुमचं बच्चं कुठं जाणार नाही शेट, आम्हाला काय त्याच्यात फायदा नाही, फक्त ते काय कस्टमरला सोयीस्कर करू या हिशोबाने. मित्रांनो, यांच्या गाडीत दुसरे बच्चे टाकायचे, कारण की यांच्या गाडीत फक्त यांचे 15-16 बच्चे, 17 बच्चे आहेत, 18 बच्चे काहीतरी, 18 भाऊ 18 गेले का बच्चे? 18 गेले ना, 18 बच्चे झाले मित्रांनो. हे बघा, हे बच्चा क्वालिटी दिली आपण यांना एकदम. नाही मापा नाही लिहा भाई, मापा लिहिले उपर. अरे मापा तो करो सेट तुम. भाऊ मोजून घे पहिले बच्चे, बच्चे हा माप म्हणजे बच्चे मोजून घे मित्रांनो. बच्चे मोजणी आता भाऊ मोजायला पाठवले वरती. क्वालिटी एक नंबर दिली कलरमध्ये. चारा बांधून दिला आहे त्यांना, काय नाही जवळ जायचं इथं म्हणून काय टेन्शन नाही, पण जे पुणेवाले आहेत ना त्यांना आपण जास्त चारा बांधू, त्यांना लांब जायचं या हिशोबाने. 18 आहे ना भाऊ, तू आता मोजून व्यवस्थित मोजून घ्या व्यवस्थित, एकदा कमी भरलं देऊन जा, जास्त भरलं टाकून जा. बघा 6700. मित्रांनो, हे बघा, हे बच्चे आपण दिलेले आहेत याच्यात. बाबा कुठलं गाव?
सिरसमणी,
शिरसमणी, तालुका पारोळा.
तालुका पारोळा.
बरं, किती पाटी याच्या, किती बोकड आहेत?
बोकड 14, एक पाट.
एक पाट, एक पाट आहे फक्त.
एक पाट आणि 13 बोकड.
13 बोकड आहेत टोटल, 14 नग आहेत.
हा 14.
बरं, जो भाव घेतला तोच सांगा, कसे घेतले?
5,500.
5,500. आवडली क्वालिटी?
एकदम भारी.
हां, दाम वगैरे आवडला का, व्यवहार वगैरे पडला?
हो हा
हां ठीक. हे बघा मित्रांनो, परत इकडे दिसू राहिले भाऊ, या पुढे थोडे. गाव कुठलं? वडाळा वडाळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. बरं, किती बच्चे काढले तुम्ही आता हे?
आम्ही 9 बजे खाली
9 बच्चे काढले. कसे घेतले?
हे 6,000 प्रमाणे घेतो.
6,000 प्रमाणे घेतले मित्रांनो, 6 प्रमाणे 9 घेतले त्यांनी.
हे बघा, एक बसले, सगळे बोकड आहेत बाजूला. हे बघा मित्रांनो, आता बच्चा आपण टाकतोय 5.5 मध्ये. हे बच्चे दिलेले आपण. हे बघा, पूर्ण दावण तुम्हाला टाकून दाखव. त्याच्यात एक पाट मोठी आहे. हे बघा, हे बघा, पाच झाले. हे बघा मित्रांनो, 5.5 प्रमाणे शिरसमणी इथं चालले. हा एक मोठा बोकड आहे, पण बाकी छोटे पण आहेत. हा पण चांगला बोकड आहे. हे बघा, आपण कसे बच्चे देतो मित्रांनो, 5.5 मध्ये रेंज बघा. आता मित्रांनो, व्हिडिओमध्ये मला माहिती आहे तुम्हाला कसं दिसतंय, पण व्हिडिओ आणि समोरमध्ये फरक पडतो. बरं जण आता 5.5ची रेंज पाहता, नंतर इथं आल्यावरती 6, 6.5चं बच्चा उचलता आणि सांगता तुम्ही 5.5ला मागच्या वेळी सगळे भारी बच्चे दिले. आता आजच्या गाडीत आपण तिकडे 6,000ला ते बच्चे दिले, ते पण तुम्हाला दाखवतो. हे 5.5 दिलेले आहेत. दोघांमध्ये तुम्हाला अंतर दिसेल. हे बघा, तिकडे तुम्हाला 6 वाले बच्चे दाखवतो मी. हे 5.5 वाले बघा, तिकडे 6.5, तिकडे 6 वाले.
टोल नाकाला पहिले 160 रुपये लागेल, आम्ही करलो 250. 100 रुपये माणसे फक्त.
हे बघा
1900 रुपये दिले तुम्ही बोल.
मित्रांनो, आज आपण इथून 3-4 गाड्या लावल्या डायरेक्ट. हे पण म्हणजे आज बाहेरच्या कस्टमरांनी गाडी आणली नव्हती. हे बघा, हे 6,000 प्रमाणे आपण दिलेले आहेत. भाऊ, घरी गेल्या गेल्या जंताचं औषध द्या, PPRचं लसीकरण करा आणि ब्रोटनचं लिव्हर टॉनिक द्या. हां, डॉक्टरांना बोलून ताप वगैरे चेक करून घ्या. प्रवासात बोकड आलेले आहेत. किती मग चालली गाडी चाळीसगाव? हां, वडाड वराड किती मग चालली?
वडाळा वडारी.
1500. ठीक आहे. ही किती लावली बटू भाऊ? 1900. ही चालली शिरसमणी. मित्रांनो, हे बघा, आता आपण जे बच्चे पुण्याला पाठवतोय त्यांचे बच्चे आता आपण आपले सगळे जे कस्टमर आहेत माल भरून गेले ना, आपण यांचे बच्चे सगळे तर चारतोय. व्यवस्थित बघून घ्या तुम्ही, सगळे कलरमध्ये शिरोई, गुजरी, अजमेरीमध्ये आपण त्यांना एकच नंबर बच्चे दिलेले आहेत सगळे. हे बघा, सगळे कलरचे बच्चे आहेत. हे बघा बच्चे वगैरे बघा, बच्चांची क्वालिटी हे बघा. मित्रांनो, आपण काय बाकीच्यांसारखं असं कॅमेरा झूम करून दाखवत नाही. कॅमेरा झूम केला का बघा, ते बच्चं एवढं मोठं दिसतं. आपलं काम असं नाही. बघा, जे आहे तेच दाखवतो. हे बघा, ही आपली रिअल जे आहे ते रिअल. हे बघा, बरेच जण काय करता, व्हिडिओ मार्फत तुम्ही खरेदी करतात ना, तेव्हा झूम वगैरे करून दाखवलं तेव्हा वेगळं दिसतं.
पण आपण झूम करत नाही. त्यांचे बच्चे पूर्ण आपण इथं चारतोय, केव्हापासून चारलं, थोडंफार पाणी पाजलं. हे बच्चे मित्रांनो अजून लक्षात येणार, हे 2 दिवस घरी आराम केले का तेव्हा 2 दिवसानंतर चांगला चारा खातील. आता काय तसं चारा पण खात नाही आहे, पाणी पण एवढं काय पिलं नाही. 20-20 लिटरचे 2 ड्रम होते, म्हणजे 40 लिटर पाणी होतं. 40मधून असं धरून चला 10 लिटर पडलेलं आहे. प्रत्येकी 1-1 लिटर पण पिलं असेल फक्त, बस असं धरून चला तुम्ही. बाकी पाणी तर पडले, 1-1 लिटर पाणी पिलं फक्त सगळ्यांनी, असं धरून चला तुम्ही. आता आपण त्यांना बघा बोरीचा चारा खाऊ घालतोय. बोर आहे का बोर, हे बोर खाऊ घालतोय बघा. हे बघा बोर खूप चांगले खातात ते. बच्चांची क्वालिटी बघा. गेले परत परत पडतंय कुठे कुठे बाहेरच पडतंय. अजमेरीमध्ये मुंडा 2-4 मुंडा निघतील, 2, 4, 5, बाकी शिंगवाले आहेत. मित्रांनो क्वालिटी अशी बांधून दिलेली की ते स्वतः जर राहिले असते तर त्यांना बांधता आली नसती. अशी कलरमध्ये पूर्ण क्वालिटी आपण बांधून दिली त्यांना.
बकरा भी है ना,
हे बघा दादा, तुमचे बोकडाला थोडेफार चरले. हा इकडे पण आहे. हे बघा
चलो मैं आ रहा हूँ, पालने का पाल एक नंबर है। मैं आ रहा हूँ,
तिकडे काय चरताय. टोटल 30 बोकड आहेत.
मैं आ रहा एक 10 मिनट में, धीरे 10 बकरे रह लो। अरे अंदर ना।
हे बघा
ओ हेलो,
पूर्ण कलरमध्ये बच्चे आहेत.
चलो मैं आ रहा हूँ।
वा इकडे
लो उधर ही हम लोग गाड़ी
लो इधर लो, लो गाडी के पास. हे बघा बच्चे. मित्रांनो आपण जे ते ओरिजिनल दाखवतो. हे बघा झूम जर केलं ना तर बच्चे मोठं दिसेल. आपण झूम करत नाही आपण. हे बघा हे जे ओरिजिनल ते ओरिजिनल दाखवतोय. हे बघा 2 टाकले गाडीमध्ये, 2 आहेत, 3, 4.
5
मित्रांनो 2 सौदे या रेटमध्ये, 6700च्या रेटमध्ये 2 सौदे आहेत.
एक चंदा गिनते आलो रुको। 6
बच्चे तुम्ही नोटीस करा, तो एक सौदा, हा एक सौदा, 2 सौदे.
6 7 लाला 7 8 4
हे बघा हे बघा, बघा बच्चे. आराम से, आराम से, आराम से. 10, 11, 12, 13. मध्ये फोन येतोय. मित्रांनो बघा, टाकले गाडीमध्ये, पण चारा बांधून ठेवलेला आहे. बच्चे टाकतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, टाकले होते. इकडनं बच्चा आणता अजून. हे बघा.